करवंदाची बाग आम्ही तीन ते चार वर्षापूर्वी लावलेली आहे आणि उत्पन्न सुरुवात याचं दुसऱ्या वर्षी झालं आहे. दुसऱ्या वर्षी एक बाराशे क्विंटल माल चार एकरमधून झालेला आहे आणि तिसऱ्या वर्षी जवळपास आपण बघितलं तर दहा टनाच्या जवळजवळ माल झाला आहे आणि यावर्षी जे आहे ते पंधरा टनाची अपेक्षा आहे. ही बाग आहे ती पूर्ण बाग दाखवण्याचा प्रयत्न करेन मी तुम्हाला. हे बघा, हे पूर्ण जे आहे ते माल लागलेला आहे. करवंद लागवडीचा खर्च सगळ्यात कमी आहे बाकीच्या बागाईपेक्षा. बाकीच्या बागाला बघतो आपण त्याच्यापेक्षा सगळ्यात खर्च कमी. आणि भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये कुठेही तुम्ही जर लावलं करवंद तर ते येतात. त्याला काय असे विशेष वातावरण लागत नाही, विशेष जमीन लागत नाही. चोपण असू द्या, खरबाड असू द्या, पाणी धरणारे असू द्या, काळीची असू द्या, संपूर्ण जमिनीमध्ये याची लागवड करता येते. तिसऱ्या वर्षापासून सरासरी उत्पन्नाला सुरुवात होते आणि पुढचे पंचवीस ते तीस वर्ष उत्पन्न देते. आपण लागवड करताना साऱ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि नंतर लागवड केली पाहिजे.